एका पातेल्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं आहे, त्याच्यानंतर एक वाटी दूध, दोन वाटी आणि थोडंसं साखर अशी एक उकळी आणू द्यायची आहे. परातीमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आठ वाटी म्हणजे एक किलो मैदा टाकायचा आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामधला थोडासा गोळा साईडला काढून घेऊया. याची लाटी लाटून घ्यायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा. तूप टाकूया, त्याच्यानंतर मैदा अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे जेणेकरून छान असे लेयर येतील आणि त्याच्यानंतर अजून एकदा लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे याचा थिकनेस पण आपल्याला ठेवायचा आहे. साईडच्या कडा काढून घेऊया जेणेकरून एकसारखी साईज येईल आणि अशा प्रकारे काप करायचे. याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. त्याच्यानंतर ना कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि मंद आचेवरती एक पाच ते सात मिनटं आपण हे शंकरपाळी तळून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळी तळून घेऊया. एकदम खुसखुशीत बिस्किटासारखे आपले लेयरदार शंकरपाळी तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.